Jogeshwariमध्ये बांधकामाची वीट पडून तरुणीच्या मृत्यूचं प्रकरण समोर आलेलं होतं. बिल्डरला अटक करण्याची तरुणीच्या कुटुंबियांनी आता मागणी केलेली आहे. Sanskruti amin या बावीस वर्ष तरुणीचा बुधवारी मृत्यू झालेला होता. स्थानिकांना घेऊन संस्कृतीचे वडील अनिल अमीन यांनी पोलिसांची भेट घेतलेली आहे. बिल्डरनं सुरक्षेची खबरदारी घेतली होती का याचा मनपाकडनं तपास सुरू आहे. मनपाचा अहवाल आल्यानंतर कारवाई करू अशी भूमिका पोलिसांनी घेतली आहे. Sanskruti amin काही महिन्यांपूर्वीच कामाला लागलेली होती, बँकेत नोकरीला लागलेली होती. तिच्या आईवडिलांची ती एकुलती एक लेक होती आणि असं असताना नोकरीवर जाताना निर्माणाधीन इमारतीजवळ वीट डोक्यात पडून तिचा मृत्यू झालाय. बिल्डरला महापालिकेकडून नोटीस बजावण्यात आली आहे. इमारतीचं काम थांबवण्याचे आदेशही देण्यात आले आहे. Sanskruti amin ही अनिल अमीन यांची एकुलती एक अपत्य होती, लेक होती.
पूर्व परिसरामधून धक्कादायक घटना समोर आली आहे. एका बावीस वर्षीच्या मुलगी जी आहे कामावर जात असताना बांधकाम इमारतीतून आहे ते एका मोठा झाला मोठा सिमेंटचा ब्लॉक कोसळून आहे त्यावर डोक्यावर मोठा जखम झाला, त्यामुळे बावीस वर्षाची मुलगी जी आहे ते जागेवर दुर्दैवी मृत्यू झाला. सध्या आपण या ठिकाणी पाहिलं तर ही श्रद्धा कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून ही नवीन इमारतीचं बांधकाम सुरू आहे. तर याच ठिकाणी शेजारी राहणारे हे जे बावीस वर्षाची मुलगी आहे, आई वडिलांचे एकूण एक सात दिवस पूर्वी ही बँकेमध्ये कामाला लागली होती. मात्र सकाळी नऊच्या सुमारास कामावर जात असताना या ठिकाणी पेवर ब्लॉक कोसळला, डोक्यावर पेवर ब्लॉक कोसळल्यामुळे मुलीचा आहे जागेवर दुर्दैवी मृत्यू झाले. काय असताना काय आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया कशामुळे ही घटना घडली, कशा कोण जबाबदार आहे.
आता जबाबदार तर आपण बिल्डरलाच बोलू शकतो ना. त्यांनी जर हे जर काम बघितलं नसतं ना इकडे, तर हे दुर्लक्ष झालं नसतं तर आज त्या पोरीचं हे झालं नसतं असं. म्हणजे इतकी म्हणजे असं भयानक अं, सकाळी परिस्थिती होती ना त्या पोरीची बघण्याची. वरून ते एवढं मोठा स्लॅब पडला तिच्या डोक्यावर आणि तिथल्या तिथेच कोसळली ती पोरगी. किती वेळा गेलो त्याच्या ऑफिसमध्ये की काय ना काय काय ना काय पडतच असतं वरून. एकदा ते लोखंडचा सळिया पडला, लहान पोर खेळत होता तिकडे, नशीब जरासं बाजूला पडला.
सध्या पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून काही लोकांना देखील अटक केली आहे. तर कशामुळे नेमकी घटना घडली, यामध्ये चूक कोणाची, या संदर्भात देखील मेघवाडी पोलीस पुढील तपास करत आहेत. कॅमेरामॅन मोहन सत्यम.